Lokmat. मुंबईमध्ये वरळी इथल्या बीडीडी चाळ पुनर्वसन प्रकल्पाच्या अंतर्गत बांधण्यात येत असलेल्या इमारतींच्या बांधकामाचा शुभारंभ मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत काल पार पडला. वरळीतल्या बीडीडी चाळीतील रहिवाशांचं स्वप्न पूर्ण होण्याच्या दृष्टीनं हे पहिलं पाऊल आहे. इथल्या रहिवाशांच्या भावना या निमित्तानं आमच्या प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी जाणून घेतल्या.
मुंबईतील वरळी, शिवडी आणि नामाजोशी परिसरामध्ये बीडीडी चाळ याला एक इतिहास आहे आणि आता याच चाळींचा पुनर्विकास होणार आहे. अर्थात पुनर्विकासासाठी साधारणतः 36 महिने म्हणजे 3 वर्षाच्या आसपासचा कालावधी राहणार आहे. ज्यांची घरं आहेत त्यांना पुनर्विकासाच्या आशा आहे की ते लवकर व्हावीत. आपल्याबरोबर काही इथले रहिवासी तरुण मुलं आहेत. अनेकांना तुम्हाला अपेक्षा आहे की पुनर्वसन वेळेत होईल आणि अनेक वर्ष ही जी चर्चेचा विषय सुरू होता तो आता मार्गी लागतोय.
ॲक्च्युली बऱ्याच वर्षापासून ही चर्चा चाललेली की बीडी चाळीचा पुनर्विकास होईल, परंतु आज जो विश्वास ठेवला आहे लोकांनी त्यांच्यावर, तो ते साध्य करतील या दृष्टिकोनातूनच सर्वांनी आपला विश्वास ठेवला आहे. आपले माननीय मुख्यमंत्री असो, आपले शरद पवार साहेब असो, कोणी असो, सर्वांवर विश्वास ठेवला आहे आज या बीडी चाळीतील सर्व रहिवाशांनी की त्यांच्यावर विश्वास ठेवला तो त्यांनी पूर्ण करावा आणि लवकरात लवकर त्यांनी जे आश्वासन दिलं आहे की 5 वर्षात, एका 5 वर्षामध्ये सांगितल्याप्रमाणे होईल, ही आपण आशा त्यांच्यावर विश्वास ठेवतो.
तुमचं काय मत आहे, जे सांगितली डेट ती पूर्ण होईल आणि इतके वर्ष जो रखडला होता प्रकल्प तो मार्गी लागेल?
हो, आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. ते मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला विश्वास आहे. आमचे वार्ड आमदार आदित्य ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला असं वाटतं की येत्या 3 वर्षामध्ये आमचा प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता आहे.
अनेक बीडीडींच्या रहिवासीची जी कमिटी आहे त्यांच्या अजून काही मागण्या आहेत, त्याच्यावरनं अजून चर्चा सुरू आहे. अनेकांची मतांतर वेगळी आहेत.
कमिटीचं माहिती नाही, पण एक सुजाण नागरिक म्हणून मी म्हाडाची वेबसाईट व्हिजिट केली, सर्व GR वाचले, एकूण 22 GR होते. यापूर्वीचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली यापूर्वी देखील इकडे भूमिपूजन झालेलं आहे. तेव्हा त्यांनी म्हाडावरती अनेक GR टाकले होते, तर आम्ही ते वाचले होते. आणि आता कळतंय की नवीन बदल झाला आहे, जी पूर्वी 24 मजल्याची होती ती आता 40 मजल्याची होणार आहे. मग त्या संदर्भात त्यांनी म्हाडावरती असं स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे, जेणेकरून आम्हाला कळत नाही आहे. म्हणजे एका प्रकारे ना याच्यामध्ये ना दुरी निर्माण झालेली आहे. प्रत्यक्षात कुणी काय वेगळं बोलतं आणि आम्हाला काही वेगळं कळतं, तर ती कुठेतरी सरकारने ह्या गोष्टी लक्षात घेऊन आम्हाला माहिती दिली पाहिजे.
लक्ष द्यायला हवं. बरोबर. जे अपेक्षित 500 स्क्वेअर फूटचं म्हणलेलं आहे ते तरी योग्य आहे असं वाटतं?
योग्य म्हणण्यापेक्षा आम्ही डिझर्व करतो, किंबहुना यापेक्षा जास्त डिझर्व करतो, पण ठीक आहे, म्हणजे असं काही त्यात वावगं नाही. आम्ही पण प्लॅन बघितला आहे, आता सॅम्पल फ्लॅट वगैरे आम्ही बघतोय न्यूजवरती, तर आम्हालाही बरं वाटतंय. 2 BHK 500 square फूटचं आम्हाला सदनिका मिळते, तर आम्ही खुश आहोत त्यामध्ये.
बरोबर. या स्थानिक लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, त्यांना अपेक्षित आहे की साधारणतः 3 वर्षामध्ये जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण होतील आणि प्रकल्प देखील पूर्ण होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.